कुणाला बरं दिसलं नाही, लगेच शेजाऱ्याकडे बघू नका, नाही दुसरे भावकी लगेच भावकीकडे बघायला सुरू करतील लोक. सगळ्यांची भावकी सारखीच असते, ते काही इथले तिथले नाही. कुठल्याही गावाला जा, कोणालाही विचारते म्हणते आमची भावकी लय खराब. अरे तू बी कोणाचा तरी भाऊच आहेस की, दुसऱ्याला कसं नाव ठेवतो भावकी खराब म्हणून. अजून एक गोष्ट आहे महत्वाची, कोणती? तुम्ही जेवढे जेवढे मोठे होत जाल, जेवढे जेवढं तुमचं ऐश्वर वाढेल, जेवढे जेवढे तुमचं महाराज मान वाढेल, जेवढा तुमचा सन्मान वाढेल, तेवढे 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 महाराज विरोधक वाढत जातात, तेवढे तेवढे दुश्मन वाढत जातात. काहीच आणि दुश्मनी वाढण्यासाठी भांडणं, शत्रू वाढण्यासाठी भांडणच करावं लागतात असा काही नियम नाही. फक्त तुम्ही यशस्वी व्हा, तुम्ही चांगले जगलात ऑटोमॅटिक महाराज. अजून एक गोष्ट मला कळाली नाही आत्तापर्यंत एवढ्या वर्षामध्ये, जगात कुठेही जा तुम्ही, कुठेही जा जगामध्ये, शेजाऱ्याच्या शेजाऱ्याचं काय 36चा आकडा असते की मला हे अजून एक कळालं नाही बाबा. मी खूप बघितलं शेजाऱ्याचं, लगेच बघू नका एकमेकडे, असं काही करू नका, इथलं नाही सांगत मी तुम्हाला. जगात कुठेही जा तुम्ही, कुठेही घर बांधा महाराज, काही संबंध नसतं, एका गावचे नाही, एका तालुक्यातले नाही, एका जिल्ह्यातले नाही. आता आम्ही इथून तेलंगणातून जाऊन आळंदीला जाऊन राहिलो होतो महाराज, तरी आमच्या नशिबाला महाराज तिथं आहेतच. कोणाचा काय बांधाला बांध नाही, घराला घर नाही, शेताला शेत नाही, पण काय भानगड आहे की काय कळलं नाही महाराज, काय भानगड आहे की कळलंच नाही महाराज. काय द्वेष असतो की शेजाऱ्या शेजाऱ्याचा. माझं वाक्य नीट ध्यानात ठेवा, तुम्ही जसे जसे मोठे होत जाल तसं तसं महाराज शत्रू वाढत जातात, तसे तसे महाराज दुश्मन वाढत जातात. संत तर कुणाच्याच नादी लागत नाहीत, पण तरीसुद्धा त्यांनासुद्धा विरोध करणारे लोक जगात आहेत महाराज. नाथ महाराजांचं ऐश्वर्य, नाथ महाराज ते भावकीतल्या लोकाला सहन झालं नाही. त्याने सांगितलं, म्हणले एक काम करा. का रे काय, हे आपल्या नात्याची तर लय कीर्ती वाढायले म्हणले, लय मोठा होतंय म्हणले हे महाराज आपला. कोण म्हणलं? विशाल महाराज. कोण म्हणलं? हां, मोठ्याने म्हणा की. ते नाथ महाराजांची भावकी म्हणतो मी तुम्हाला. ते म्हणले हे आपला नात्या लयच मोठा होतोय म्हणले, लय लोक मानायलेत म्हणले ह्याच्याकडे, लय लोक पाया पडाय आलेत म्हणले ह्याच्याकडे, जरा बघू बरं याच्याकडे म्हणले. एका येवणाला पैसे दिले आणि सांगितले काम करा, काय हे लय शांती ब्रह्म आहे ना, याला राग येत नाही ना, किती पाहिजे सांग, याला राग आला पाहिजे. नीट लक्ष द्या, काय आलं पाहिजे? राग आला पाहिजे. आता ते जाणून बुजून मूर्खच लोक महाराज, त्याला काय लागतं, त्याला काय उशा कळत नाही, पायतं कळत नाही, येडीला सासरेसारखं माहेरेसारखं म्हणल्यासारखं. कुणाचा अपमान करावं, कुणाबद्दल बोलावं माणसाला कळलं पाहिजे. नीट लक्षात ठेवा, चांगल्या माणसाला बोलू नका. तुमच्याने चांगलं वागता येत असेल तर वागा, पण कुणाला नाव ठेवू नका. जर तुम्ही निस्वार्थ जगणाऱ्या माणसाला, चांगल्या माणसाला जर विनाकारण नाव ठेवाल तर त्याचं पाप तुमच्या डोक्यावर बसेल आणि ते भोग तुम्हाला भोगावं लागेल. म्हणून विनाकारण कुणाला आयुष्यात बोलू नये. देवाने दिलेली जीभ आहे, उचलली लावली टाळूला, असं करू नका. विचार कानाचा बोट, कानाचा डोळ्याचा चार बोटाचा फरक आहे. कुणाबद्दल बोलताना 100 वेळेला विचार करत जा. ऐकलं नाही महाराज, शेवटी पानाचा विडा तोंडामध्ये घेतला. नाथ महाराज आंघोळ करून येत होते, नाथ महाराजांच्या अंगावरती थुंकला.
नाथ महाराजांच्या अंगावरती थुंकला. नाथ महाराजांनी बघितलं, महाराज म्हणले जाऊ द्या, पडला असेल अंगावरती, चुकून झालं असेल. परत गेले, स्नान केलं, परत आले, परत थुंकला, पुन्हा गेले, पुन्हा आले, पुन्हा थुंकला. बालाजी पाटील किती वेळेस थुंकला? एकदा दोनदा, 108 वेळेस थुंकला. शेवटी काय झालं माहिती आहे का? शेवटी तुम्हाला सांगू का, शेवटी पश्चाताप हा होतच असतो. तुम्ही काहीच बोलू नका महाराज, शेवटी किती त्रास देऊन देऊन देणार महाराज. शेवटी त्रास देणारे थकले आणि शेवटी असं झालं, उपरती झाली, वाईट वाटलं, जवळ गेला, नाथ महाराजांचे पाय धरले. तुम्हाला सांगू संत कुणाला म्हणतात? अरे परिसाला जर लोखंडाची कुऱ्हाड म्हणाली, हे परिस आमची सगळी जातच बुडून टाकायले. कोण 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 झोपले काय? कोण? परीस परीस लोखंडाचं सोनं करतंय ना, ते परीस म्हणले लोखंड शिल्लकच ठेवत नाही, आमची जात बुडवून टाकताय म्हणले. एक कुऱ्हाड म्हणली या परिसाचं डोकंच फोडतो आता. काय फोडतो? परिसाला खतम करतो, डोकं फोडतो. गेली कुऱ्हाडन परिसावर दणकीनं हाणला ठोका. कशावर हाणला? जाऊ का घरला जाऊ मी? कशावर हाणला? कोणी हाणलं? कुऱ्हाडीने आपण स्वतः परिसावर ठोका हाणला. मला सांगा ते लोखंड राहिलं असेल आहे का नाही? मग अरे परिसाला मारायला जरी गेलं तरी परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचं सोनं होतं. तसं संतांना त्रास द्यायला जरी गेलात तरी मात्र तुमचं कल्याण होतं. त्याला उपरती झाली, नाथ महाराजांच्या अंगावरती थुंकला, पण शेवटी पाय धरले, सांगितलं महाराज क्षमा करा. महाराजांनी काहीच केलं नाही, एक शब्द बोलले नाही, उलट त्याच्या डोक्यावरती हात ठेवला. प्रसाद देऊनी केले सुखी, डोक्यावरती मस्तकावरती हात ठेवला आणि प्रसाद देऊन त्याला सुखी केलं. याला म्हणतात संत. आणि हे जगावरती उपकार करण्यासाठीच येतात महाराज. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. मला सांगा, सगळं जग आपल्यावर उपकार करते, आपणही थोडंसं उपकार केलं पाहिजे ना दादा, आपणही थोडंसं देत राहिलं पाहिजे. जेवढं आपल्या हातामध्ये बसते तेवढंच आपलं आहे, नाहीतर बाकी सगळं इथं ठेवून जायचं आहे. देत चला, दिल्याने वाढतं आणि जमा करून ठेवल्याने विष होतं. विठ्ठला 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 विठ्ठला. हो देगावर काका ऐकलं का काय म्हणलं मी? देत चला, दिल्यानंतर दिल्यानंतर आणि जमा करून ठेवल्यावर, जमा करून ठेवल्यावर विष होतं, विष होतं. मग तुमच्याकडे जमा असलेले थोडे थोडे मला द्या कीर्तन संपल्यावर, असं करा. कारण का नुसतं जमा करून ठेवून ते विष होत असेल तर थोडं थोडं दिलं पाहिजे दादा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. देत जावं महाराज, देत जावं, दिल्यानंतर वाढतं, म्हणून दिलं पाहिजे. नाही जास्त करता आलं, तुका म्हणे फार थोडा तरी
उपकार थोडा तरी उपकार तुझ व्हावा आहे देव.
आ तुका म्हणे फार थोडा तरी पर उपकार तुझ व्हावा आहे देव, तरी हा सुलभ उपाव.
तुझं व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. महाराज देत राहिलं पाहिजे, थोडं तरी उपकार करावं. आम्ही देत नाही असं नाही, देतो, पण ज्या गोष्टीचा आपल्याला फायदा नाही ती वस्तू दुसऱ्याला देतो आपण. लंगडी गाय बामणाला आणि फाटक्या नोटा महाराजाला. हे विशाल महाराजाला सत्ता संपल्यावर, मला नाही, मला विशाल महाराज. लंगडी गाय बामणाला आणि फाटक्या नोटा. विनोद सोडून द्या, आपण देतो, पण जे जगाला कारण नका देऊ तूप. होय ए मावल्यान, आमचं मावल्यांचं लय जीव बाबा त्या तुपातन, दह्यातन, दुधातन. वाढायला गेलं तरी महाराज टाकू का नको, टाकू का नको, चमचा पडू का नको. इथलं नाही, आमच्या तिकडलं, बॉर्डरच्या पलीकडलं. विनोद सोडा, मी काय सांगतो तुम्हाला, मी थोडा तरी नका देऊ तूप, पण कमीत कमी ताक तरी द्या. नका देऊ ताप, ताणेल्या जीवन वना माझी. कमीत कमी पाण्याचे तरी उपकार करा. देत चला, देत चला. संत हे देत राहतात महाराज, देत राहतात. पण महाराज संत उपकार करतात, तुम्ही सांगतात मग काय सांगू त्यांचे उपकार, पण संतांनी नेमकं उपकार काय केले तुमच्यावरती सांगा. 10:30 वाजले. महाराज म्हणाले पहिले उपकार त्यांचे हे आहेत की ते आम्हाला काय करतात, ते जाग करतात. काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविती, काय करतात, जाग करतात. उठा जागे वारे आता,
उठा जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता,
भावे चरणी ठेवा माता.
चुकवावे जन्माच्या,
धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन. हो जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते.
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलते.
हे जागता जगदेव राखा काही भाव.
जागत जगदेव राखा
हे आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे बाई नो जागा, आता जागा रे बाई.
चोर निज ज्ञानाडुनी, चोर निज ज्ञानाडुनी भागा. आता जागा रे जागा, आता जागा रे भाईनो जागा.
बाई नो जागा, हे जरी नाही काल पुढे दुसरा येईल, हे जरी नाही काल.
ओ हे जरी नाही काल
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी.
येईल, हे
सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा.
सरत
शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुच काय बजाईल.
पिंगळा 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 माद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी.
ओ
पिंगळा माद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा,
टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी, 2 मिनिटं म्हणा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
ओ पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
वर्तमान खोटे बाई, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे बाई, वर्तमान खोटे.
हो, वर्तमान खोटे बाई, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे बाई.
एवढं जोरात पकवा तुम्ही, नुसतं बांधून आणल्यासारखं बसला. जरा टाळी तरी वाजवा कमीत कमी, डुला तरी जरा कमीत कमी. असं कसं एवढं आता कसं करावं लागेल? आता मला जास्त बोलता बी येणं लय अवघड झालं. हे बाहेर कीर्तन असतं का मग बघित तुमचा क्लास घेतला असता मी. लय अवघड आहे. जरा टाळी वाजवा सर्वांनी. वर्तमान खोटे बाई, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे बाई.
हा, एक टाळी, दोन्ही हात वरती करा सर्वांनी. एक हात वरती करा सर्वांनी, ज्यांना ज्यांना हात त्यांनी वरती करा. एक एक एक, हा, एक, हा.
वर्तमान बोलू आम्ही वर्तमान खोटे, झटकेंना बोलू आम्ही.
हा हा हा.
ए लटकेन वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान.
ओ
पिंगा ग बाई पिंगा
एक
ओ
पिंगा ग बाई पिंगा ग, ओ अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा
ग, अवघा धांगड धिंगा.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी.
जय हो.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताचं दातवण घ्या कोणी, दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी.
वा, एकदा विशाल महाराज टाळ्या वाजवा सर्वांनी. छान. काय चाललं होतं आपलं? संत जागा करतात आणि आपल्याला सांगतात, पण आपण ऐकलं पाहिजे. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल. कोण म्हणतात? संत म्हणतात हे जर ऐकलं नाही मग दुसरं येईल. कोण येईल? ते काय पावडर घेऊन येणार नाही, ते काय फेरंडवली घेऊन येणार नाही, मग काय घेऊन येईल? हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत शेवटी बा बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. आणि एवढं करून जर तुम्ही ऐकलं नाहीच, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे, अरे आमचं काय जाणार आहे? तुम्ही ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर तुमचं नुकसान आहे. आणि ही जागृती संत करत असतात महाराज, आणि जाग करतात. उठा जागे व्हारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवेता जन्माच्या. कारण का क्षण भंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माय आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे उळसागा, राम राम स्मरादी, लाहो करा घाट घाला मुळ बंदी, सांडा वाहू गी उपाधी, लक्ष लावो निराहा गोविंदिगा, राम राम स्मराधी.
राम राम स्मरा. आधी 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 लक्ष लावून राहा कुठे? गोविंदी. हो, लाहो करा, गडबड करा महाराज, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची. जागेवा जागेवा, झोपलेले असाल या प्रपंचाच्या मायावी बाजारामध्ये हे माझं ते माझं करीत असाल तर जागे व्हा. आणि एक गोष्ट हे समजत नसेल तर जे माणूस मेलं त्याच्याकडे जाऊन बघा, नसलं कळतं तुम्ही मरून बघा. नाही मरू नका, तसं काय मरू नका, मरू नका, मरू नका, मरू नका. अजून मला बरेच कीर्तन करायचे तुमच्या पुढे, तसं काही करू नका, पण थोडा विचार करा, थोडा थोडा, जास्त नका करू, थोडा विचार करा. अरे माणूस मेलं ना, जागवा, मेलं ना, तास दोन तास थांबा, सगळे नातेवाईक गोळा होतात महाराज, रडतात. एखाद्या बहिणीचा भाऊ गेला असेल तर दादा तिथूनच आगळपासूनच मला कसा बोलून गेला नाही दादा म्हणून बहीण तिथून हंबरडा फोडते. बहिणी येते ता, बाकीचे लोक येतात महाराज, रडते थोडा वेळ. किती वेळ रडतात तो? होय, किती वेळ रडतात महाराज, किती वेळ रडतात? थोडा कालावधी थोडं थांबा ना, संध्याकाळ होऊ द्या ना, जरा पोटात भूक लागू द्या ना, हळूच उठून दुसऱ्या घरात जाऊन म्हणतात, हाय का हो काय खायला? माफ करा मला, मला कोणाची निंदा करायची नाही, टिंगल करायची नाही, माफ करा, मी तुमच्या लेकरासारखा आहे. सत्य परिस्थिती संतांनी सांगितली, थोडं विचार करा. तिथं जेवता येत नाही, सोयरे धायरे जेवायची व्यवस्था करतात, दारात मड तसंच असतं, पण उपाशी ठेवता येत नाही म्हणून जेवणाची व्यवस्था करतात. खरं आहे हे सगळं का खोटं बोलतो मी नारदाच्या गादीवरून? याच्या पुढे सांगू, थोडा कालावधी गेला, रडणं थांबून जातं. लोक म्हणतात माणसं मरतात तर टायमाला बी मरत नाही तू, रात्रीचं कुठं मरण असतं का? चला घरला, सकाळी येऊत महाराज. खरं आहे, प्रेम आहे खरं. रात्रभर कोण जागाव महाराज, कोण जागाव? पुन्हा दुसऱ्या दिवशी सांगू का तुम्हाला, सकाळी उठल्या उठल्या घरात चर्चा चालते, जे मेलं का नाही त्याच्या सगळ्या वस्तू त्याच्याबरोबर द्या जाळायला. कोणत्या सगळ्या वस्तू? त्याची उशी, त्याचं पांघरायचं, त्याचं आतरायचं, त्याचे कपडे, हे सगळं त्याच्याबरोबर बांधून देतात महाराज. कुठं जाळायला? त्याची बाज मोडकी असेल तर देतात, पलंग चांगला असेल तर ठेवून घेतात. लोक लय हुशार महाराज, काय सांगावं तुम्हाला, हे जगच हुशार आहे. आता आमच्यासारख्याने किती सांगावं तुम्हाला. हा, पलंग चांगला असेल तर ठेवून घेतात, माझ्या बापाने दिला म्हणतात ते. लक्षात आलं का? बाकीचं काय, जे वस्तू काही कामाचे नाही ते बांधून देतात गटोड्यामध्ये, देऊन टाका. बाजकी मोडकी बाज असेल तर देऊन टाकतात. पांघरायचं, आतरायचं, त्याचे कपडे सगळं सोबत देतात महाराज. एवढंही करून एकदा का चिता महाराज प्रेत उचललं, खांद्यावरती घेतलं की समोर प्रेत यात्रा चालते, मडकं धरणारं मडकं धरून चालतं, चौघा जणांनी खांद्यावर घेतलेलं असतं, जवळचे नातेवाईक हुमसा हुमशी थोडं थोडं रडतात, पहिल्यापेक्षा थोडं कमी झालेलं असतं पण थोडं थोडं रडतात. आणि त्याच्यानंतर मागचे मात्र प्रवचन चालू करतात, एकदम मागं चालतात ते, तंबाखूला चुना मिळून त्याचं चालते प्रवचन. बरं होतं हो, कालच भेटलं होतं मला, हा, सोयाबीनचा भाव विचारला त्याने मला परवा. हा, कापूस नेऊन टाकलो म्हणला जिनमध्ये. अशी चर्चा चालते महाराज मागं. दुःख आहे, माफ करा मला वाईट वाटत असेल तुम्हाला माझ्या बोलण्याचं, दुःख आहे. चर्चा करतात महाराज, काही तर हसतात बोलतात. आणि एकदा का चिता महाराज तिथं नेऊन ठेवलं, प्रेत सरण रचलं, सरणावरती प्रेत ठेवलं आणि एकदा का चिता प्रज्वलित झाली. तृण पाये केस जळती, आस्ती काष्टासारख्या भाजती, कपाळ भंगल्या मोक्ष म्हणती लोक जाती घरासी. एकदा का मस्तक फुटलं की समाज मशानभूमीतून उठला. आले घरी, पाय धुतले, घरच्या लोकांना नातेवाईक सांगतात याची काय धावा असेल बारावा असेल लवकर उरकून घ्या, लय लांबून लांबून यावं लागतं, चक्रा माराय नका लावू. कुणाबद्दल बोलतोय मी हे सगळं? हे ज्याच्यासाठी आपण हे रात्रंदिवस ज्यांनी संसार उभं केलं ना, हे त्याच्यासाठी दादा. मग जर एवढं जर आपण करून जर आपल्या जर हे जगातले लोक जर विश्वास ठेवत नसतील तर संत जाग करतात. ऐका रे बाबानो ऐका, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सर ते शेवटी बा काळ बांधून नेईल, सर ते शेवटी बा. आणि नाही ऐकलं एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
ओ राम राम दोन्ही अक्षरे सुलभानी सोपारे, जागा मागिलिया पहारे. आता इथं माझा प्रश्न आहे, शेवटची गोड तेची खरे गा? उलट झालं का? शेवटची गोड तेची खरे गा. कोणतं शेवटचं गोड आहे आणि खरं काय? खरं तेच आहे. म्हणून एक काम करा, ते दोन अक्षराचं नामस्मरण महाराज अंतःकरणात जीवन जप करीत चला महाराज, नामस्मरण करीत चला. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, संत जाग करतात. उठा रे बाबा उठा, जागे व्हा. कुठं झोपलेले आहेत महाराज? सगळे कीर्तनात जागेच आहेत. महाराज काय म्हणतात? जाग करतात. झोप ही दोन प्रकारची असते. एक झोप आहे व्यवहारातली आणि दुसरी झोप आहे परमार्थातली. कोणती झोप आहे? अज्ञानरूपी अंधकार झोपेमध्ये आपण झोपलेले आहोत महाराज. ज्ञानेश्वरी उघडा, माऊली बोलतात अविद्येच्या निदा विश्व स्वप्नाचा धंदा भोगत होता प्रबोधा अनादी जो. हे अज्ञान आहे, हे माझं ते माझं, हे सगळं जे माझं माझं म्हणून जे जमा केले ना महाराज, बळे मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. हे माझं माझं म्हणून जे अज्ञानरूपी अंधकारामध्ये आपण जीवन जगतोय ना, हे अज्ञानरूपी झोपेतून आपल्याला संत जाग करतात आणि स्वरूपाची जागृती करून देतात. तुम्ही कोण आहात? अरे आम्ही सिंहाचे बछडे आहोत, आम्ही वाघाचे बछडे आहोत, आम्ही शेळ्याचे लेकरं नाहीये, शेळ्याचे पिल्ले नाहीये, मेंढ्याचे पिल्ले नाहीये, अशी जागृती करतात संत. आणि त्याला सांगतात की तुम्ही कोण आहात? तुम्ही स्वतः ईश्वर आहात बाबा, तुम्ही ईश्वराचे अंश आहात, अशी जागृती संत करतात. आणि म्हणून संत या जगावरती उपकार करतात. आणि पहिले उपकार कोणते तर मज निरंतर जागविती, जाग करतात महाराज. मग त्यांनी जर एवढे उपकार केले, त्यांना काही तुम्ही देण्याचा प्रयत्न केला का नाही? ते म्हणले त्यांनी एवढे मोठे उपकार केले की मी आता त्यांना काय देऊ?
काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे व्हावे उत्तराई,
काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
देविता पायी जीव थोडा,
देविता पायी जीव थोडा,
देविता पायी जीव थोडा,
ठेविता पायी जीव थोडा,
काय द्यावे त्याचे व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याचे व्हावे उत्तराई, काय द्यावे त्याचे
काय व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा माय.
टाळी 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 वाजवा सरळ.
विठोबा रखुमाई.
जय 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 जय
विठोबा रखुमाई.
जय जय जय
विठोबा रखुमाई.
जय जय जय
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे.